या धरणाचा नामकरण विधी 4 तारखेला सरकारनं जे परिपत्रक काढलेलं आहे, पहिल्यांदा सरकारच्या वतीनं मी वाचून दाखवतो. अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर तालुक्यातील भंडारदरा जलाशयाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे नाव देण्यात येत आहे. खाली राज्यपालाचे आदेशावर हा आदेश आपल्याला दिला आहे, म्हणून आज कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला राघोजीचं आपल्याला नाव दिलंय आणि राघोजी मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, डॉक्टर गोविंद गारे आणि मी राघोजीचं दडलेला इतिहास उघड केला आणि महाराष्ट्रात कार्यक्रम केला जातो. आणि ज्या ठाणे जेलमध्ये फाशी दिलं तिथं स्मारकाच्या रूपानं मी कार्यक्रम केला म्हणून राघोजी बनला. झाडा कॅप्टन म्हणून कोणतं सुद्धा अधिकार क्रांतिकारक राम राम रामा किरवा याला नगरच्या जेलमध्ये फाशी दिलं. रामजी भांगरेला थोर क्रांतिकारक काळा पानावर टाकलो. आणि हे क्रांतिकारक कशासाठी झाले? सावकार इंग्रजांशी लढाई, इंग्रज अधिकाऱ्याचा लूटमार, हे अन्यायाच्या विरुद्ध लढाईला हे क्रांतिकारक झाले. म्हणून रामजी भांगरे च्या पोटी राघोजी भांगरे जन्माला. आणि राघोजी भांगरेनं 1848 पासून जे बंड केलं त्याला बंड म्हणायचं नाही, क्रांतिकारक लढाई केली, क्रांतीची ज्योत पेटवली. आणि राघोजी भांगरे यांचं बंड नव्हतं, शेतकरी, कष्टकरी, शोषित लोकांचा लढा होता. माधव, कोळी, ठाकर, बौद्ध, कणबी, मराठा जमातीचा राघोजीला पाठिंबा होता. गोविंद गारे, मी स्वतः ठाणे जेलमध्ये जाऊन राघोजीचे स्मारक उभारलं. ठाणे शहरातले बघा, शिवाजीराजे सांगितलं तशा मोठ्या चौकाला आणि रस्त्याला नाव दिलं राघोजी भांगरे. एक तसेच पुढे भंडारदरा जलाशय राघोजी भांगरे दिलं. मी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आणि राधाकृष्ण विखे यांना धन्यवाद देतो. या कामात पडले त्या या तुम्हाला एक आदिवासीचे उठाव म्हणून डॉक्टर विलास दोंदा गवारी अंबरनाथचे प्राध्यापक आहेत, त्यांनी उत्तम पुस्तक लिहिलं आहे. आज या समारंभात त्यांना वीर राघोजी भांगरे पुरस्कार मी देतो. विकेत राघोजीला फाशी देऊन झाले. राघोजी नंतर काय? राघोजीचं 258 28 स्वातंत्र्य सैनिक राघोजी बरोबर जेलमध्ये गेले. आज वयाच्या 84 वर्ष झाले. माझ्या किती दिवस जगतो ते परमेश्वराला माहिती, परंतु आनंदाची गोष्ट आहे की या धरणाला राघोजी भांगरेचं नाव अजरामर देण्याचा आपण साक्षीदार आहोत, याचा आपल्याला आनंद आहे. 198 28 लोक अटक झाले, गोळ्यावर ठार झाले, फाशी दिले गेले, काळ्या पाण्याचे शिक्षण दिले. यांचं राघोजीचं आपण स्मारक केलं. हे लोकांचं स्मारक कधी करणार? हे आपल्या गावात जन्मले, कणी साखरवाडीत गोंदशी जन्मले, रामा किरवा कोहंडे जन्मला, ही बाळोपीचा पिंपरकाने जन्मला. आज माझी विनंती आहे की या लोकांचं प्रत्येक गावात जे जिथे जन्मला तिथे स्मारक झालं पाहिजे. या राघो वारकरी होता. पंढरपूरला जाताना राघोजीला वारीत अटक झाली. राघोजी दारू पित नव्हता, राघोजी शाकाहारी होता. आणि मात्र आपण 9 आदिवासी दिन 9 ऑगस्टला काय स्वरूपात करतो? आखा तलाव दारुणा असतोय. हे ही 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 राघोजीची शिकवण, हे राघोजीची शिकवण नव्हती. राघोजीनं अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याचं काम आपल्याला शिकवलं आणि हेच काम छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. म्हणून राघोजीचा स्वार्थ स्वाभिमान आहे. आपल्याला राघोजीचं स्मारक झालं. शिवाजीराजे.
विषयात सांगितलं. माझी विनंती सीताराम भांगरे, सीताराम देशमुख, राजे शिवाजीराजे यांना आहे, एक दिवस तुम्ही तालुक्याचे स्वतंत्र मिटिंग करा, त्यांना बोलवा, सविस्तर चर्चा करू आणि जे निर्णय घ्यायचा तो सर्वमते निर्णय घेऊ, याचा अडचण येणार नाही. हे निवडणूक आल्यावर हे एक काम होतंय. निवडणूक आल्यावर व्यक्तिगत माझी बदनामीचा कार्यक्रम सुरू होतोय. काय माझ्या जे प्रश्न आहेत तो कोर्टात आहेत, कोर्ट निर्णय देतील ते मला मान्य आहे, परंतु हे असं विरोधी राजकारण मी आयुष्यात केलं नाही, पाहिलं नाही. व्यक्तिगत जीवनात लोकांची टीका, लोकांची निंदा नालस्ती करणं हे राजकारणात नाही, आम्हाला ते शिकवलं नाही. राघोजी भांगरेचा आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, शाहू महाराजांचा आदर्श आमच्या पुढे आहे. ते आदर्श घेऊन आम्ही महाराष्ट्रात काम करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला त्याच्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि राघोजी भांगरे अजरामर करण्याचं आपल्या साक्षीने उभं राहिलं ते हे काम
पिचड साहब, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. जय हिंद.
हमारा नेता.